Maharashtra Majha, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेट्ससाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel. Maharashtra Majha live digital news channel द्वितीय वर्धापन दिनानिमित्त महाराष्ट्र माझा चॅनलच्या वतीनं दोन हजार पंचवीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन परमहंस भालचंद्र महाराज संस्थान कणकवली इथं विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळींच्या प्रमुख उपस्थितीत मकर संक्रांतीच्या सणाचं औचित्य साधत करण्यात आलं. यावेळी योगियांचे योगी अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज परमहंस भालचंद्र महाराज यांच्या चरणी दिनदर्शिका अर्पण करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र माझाच्या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यात उपस्थित मान्यवरांनी महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूजला भरभरून शुभेच्छा दिल्या आणि कौतुक केलं. यावेळी परमहंस भालचंद्र महाराज संस्थान कणकवलीचे श्री दादा नार्वेकर खजिनदार, विश्वस्त श्री प्रसाद अंधारी, श्री गजानन उपरकर, श्री काशीनाथ कसालकर, श्री नागेश मुसळे, बाबाजी सावंत, सहव्यवस्थापक श्रीरंग पारगावकर, ज्येष्ठ पत्रकार अशोक उर्फ काका करंबेळकर, सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचे जिल्हाध्यक्ष विश्वनाथ गवंडळकर महाराज, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तथा सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय कार्याध्यक्ष संतोष राऊळ, कणकवली तालुका पेन्शनर असोसिएशनचे अध्यक्ष सीताराम उर्फ दादा कुडतरकर, माऊली मित्रमंडळ कणकवलीचे अध्यक्ष राजेंद्र पेडणेकर, कणकवली पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष श्री लक्ष्मीकांत भावे, माजी अध्यक्ष श्री भगवान लोके, पत्रकार तुषार सावंत, पत्रकार राजा दळवी, महाराष्ट्र माझाचे कणकवली प्रतिनिधी श्री तुळशीदास कुडतरकर, विघ्नेश पुस्तक भांडारचे मालक श्री विघ्नेश गोखले, सामाजिक कार्यकर्ते रुजाय फर्नांडिस, सदानंद गावकर, किरण कोरगावकर, भालचंद्र महाराज संस्थान शैक्षणिक मंडळ सदस्य सुरेश कोदे, श्री प्रवीण कुबल, दीपक राणे, भाई मुसळे, मधुकर पाटील, शशिकांत कसालकर, मिलिंद वालावलकर, विलास शिरसाट, गजानन राणे आदी उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनलच्या महाराष्ट्र माझा दिनदर्शिकेचं प्रकाशन मोठ्या उत्साहात करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र माझाच्या कार्याचा गौरव करताना ज्येष्ठ पत्रकार अशोक उर्फ काका करंबेळकर, परमहंस भालचंद्र महाराज संस्थान कणकवलीचे विश्वस्त श्री गजानन उपरकर, कणकवली तालुका पेन्शनर असोसिएशनचे अध्यक्ष श्री सीताराम उर्फ दादा कुडतरकर, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे उपाध्यक्ष तथा सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचे कार्याध्यक्ष श्री संतोष राऊळ यांनी महाराष्ट्र माझाला शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र माझा या न्यूज चॅनलतर्फे आज कॅलेंडरचं प्रकाशन झालं. गेली दोन वर्ष हा चॅनल प्रामाणिकपणे वस्तुनिष्ठ बातम्या देण्याचं काम करतो. सावंतवाडीच्या पॉकेटमधनं मराठी, देवगडच्या पॉकेटमधनं लोके आणि कणकवलीतनं आमचे तुळशीदास कुडतरकर जीव तोडून आणि विश्वासार्ह बातम्या देण्याचं काम सातत्याने करत आहे. त्यामुळे या कार्य चॅनलची लोकप्रियता वाढत आहे. वेगवेगळी न्यूज चॅनल जरी येत असली तरी त्याच्यामध्ये विश्वासार्हता टिकवण्याबद्दल त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे असा माझा सातत्याने आग्रह असतो आणि त्या आग्रहाला न्याय देण्याचं काम महाराष्ट्र माझा ह्या चॅनलमार्फत होत आहे, हे बघून मला अत्यानंद होतो. त्यांच्या या पुढच्या वाटचालीला माझ्याकडून आणि माझ्या सर्व मित्रमंडळाकडून सदिच्छा.
महाराष्ट्र माझा या दिनदर्शिकेचं शुभारंभ या परमहंस भालचंद्र महाराजांच्या या समाधी मंदिरामध्ये मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. महाराष्ट्र माझा एक न्यूज चॅनेल या कणकवलीसारख्या ठिकाणी आहे, त्याचा अतिशय चांगल्या बातम्या लोकांपर्यंत जाव्यात, कारण त्याच्यातली काम करणारी बहुतेक सगळी मंडळी हे पत्रकार आहेत. त्यामुळे पत्रकारांच्या दृष्टिकोनातनं ज्या बातम्या आहेत त्या उत्कृष्ट बातम्या या चॅनेलच्या माध्यमातनं लोकांपर्यंत पोचतील, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि या चॅनेलची भरभराट होऊन इतर चॅनेलच्या तुलनेपेक्षाही चांगलं काम त्यांचे अगदी महाराष्ट्रभर व्हावं अशा परमहंस भालचंद्र महाराजांचा शुभाशीर्वाद त्यांना मिळावा हीच माझी शुभेच्छा.
महाराष्ट्र माझा दोन हजार पंचवीस या या कॅलेंडरचे उद्घाटन आज परमपूज्य भालचंद्र महाराज यांच्या मंदिरात या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उप उपस्थितीत होत आहे. सर्वच पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देवदेतेची जाणाव्या, संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे या वृत्तपत्राचं काम नेहमीच चांगलं असतं. या ठिकाणी सन्माननीय तुळशीदास कुडतरकर आहेत, हेमंत मराठे आहेत, सन्माननीय लोके आहेत. या सर्व पत्रकारांनी हे वृत्तपत्राची जी पताका आहे ही नेहमीच फडकवत ठेवलेली आहे, याचं कौतुक वाटतं. ही वृत्तपत्र ही कथाच आहे एका पुरुषार्थाची, पार्थाची, परमार्थाची आणि कृष्ण भारती सारथीची. आणि हे कृष्णाचं सारथ्याचं काम हे वृत्तपत्र करतंय. याला या आजच्या या उद्घाटन प्रसंगी आम्ही सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो आणि त्यांची जास्तीत जास्त उत्तरोत्तर प्रगती हो अशी या ठिकाणी प्रार्थना करतो.
ठिकाणी महाराष्ट्र माझा या चॅनलचे संपादक हेमंत मराठे, उपसंपादक स्वप्नील लोके, त्याचप्रमाणे जिल्हा प्रतिनिधी मंगल कामत, कणकवलीचे प्रतिनिधी तुळशीदास कुडतरकर, वैभववाडीचे प्रतिनिधी तुषार शिंगाडे आणि अर्जुन बापाडेकर अशा सर्वच प्रतिनिधींचे मी शुभे शुभेच्छा प्रतिनिधींना मी शुभेच्छा देतो. त्यांच्या वर्धापन दिनानिमित्त हे दिनदर्शिका त्यांनी प्रकाशित केलेले आहे. उत्कृष्ट अशा पद्धतीची दिनदर्शिका त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्राहकांना पोच केलेले आहे, त्यांच्या चाहत्यांना आणि त्यांच्या वाचकांना दिलेले आहे. तर अशा पद्धतीने चांगल्या प्रकारचे काम या सिं महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात उभं राहिलं आहे. वृत्तपत्र आणि डिजिटल मीडिया यांची सांगड घालून आज आपण चालतो आहोत आणि सिंधुदुर्ग विकासाकडे जात असताना वृत्तपत्र आणि डिजिटल मीडियाचा फार मोठा वाटा आहे. आणि यात महाराष्ट्र माझाचे संपादक हेमंत मराठे यांचे हे साप्ताहिकही चालवतात, तर त्यांचे सर्वांचेच मी अभिनंदन करतो की सिंधुदुर्गच्या विकासासाठी आणि एकूणच वृत्तपत्राच्या वाढत्या वाढता आले अधिक पुढे घेऊन जाण्यासाठी ते जोमाने काम करत आहेत आणि असंच त्यांनी काम करत राहावं अशा पद्धतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.